ए ए दादा नो, ए इथनं सगळे उठा, चला चला तिकडं चला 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 तिकडं तिकडं त्या. अरे चला चला, आम्ही मी पण चला चला, हो हो तिकडं हो तिकडं.
चला रे ते खाली चला.
ए तुम्ही
निवोशी संघाकडून प्रथम गोलंदाजीसाठी आलाय तो. गोलंदाजाचं
ए चला चला उठा उठा, चला चला, ए चला चला खाली चला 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 चला
नाव प्रशांत. ठाणेश्वर निवोशी संघाकडून प्रशांत प्रथम गोलंदाजीसाठी सामना करेल सागर.
आल्या माणसा.
चला. ए दादा नो,
आणि पहिला चेंडू वाईट, एक अतिरिक्त धाव.
ए टकले चला, ते धोड गावडून तुझं आता.
साईडम आणि उलटा हात दोन्ही गोलंदाज चालणार नाही त्याची नोंद घ्यायची.
काय?
आणि हा नो चेंडू आणि या नो चेंडूवरती पुन्हा एकदा आउट होतोय.
लावलाय फोन. हो, काय नाही काय.
एक धाव घेण्यात यश मिळालंय.
ते नाही.
थोडीशी मिसफील्ड आणि गौरव याला 2 धावा मिळाले. गौरव पुन्हा एकदा नावाजलेला फलंदाज अचलेश्वर रूण संघाचा रिव्हर्स शॉटचा प्रयत्न आणि हा बॅटची कट घेऊन गेलाय तो स्लिपच्या दिशेने. चौकार.
हा
सुंदर गोलंदाजी.
पुरा गोलच आहे ना.
कुठं खुर्ची? खुर्ची नाही ना.
नाही नाही, त्यांना मधुकर जाधवांना वरती बोलवा ना.
मधू वरे.
खाली आता बरा पुरा शांत बसतील तिकडे. काय तिकडे बरा ते खुर्ची नेऊन दिलेली परवाडे. होय, एक
पुन्हा एकदा गौरव.
काय मध्ये तिकडे कांडे तर शांत राहील.
धावसंख्या झाली ती 13.
टॉप is
सुंदर क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा याचं नाव काय? आणि हा षटकार. साहस खेळाडू मकरंद याचा सामना करेल. हा वाईट चेंडू. सर्वांना सूचना आहे की साईडम आणि उलटा हात मारायचा नाही. सगळ्यांसाठी ही सूचना आहे.
नाही तर आम्ही काढ बोलतो.
साईड मारले आमच्याकडे सगळे.
ऍक्शन उलटीच आहे पण ती.
संकेत लेफ्ट हँड फलंदाज सामना करेल मकरंद याचा. नो चेंडू, झेल होता परंतु झेल सुटलाय आणि हा नो चेंडू होता. 2 अतिरिक्त धावा.
आता किचड घातला नसता तिकडे, काय म्हणत असता तिकडे.
4-5चा सुद्धा नियम आहे, सर्व संघाने याचा नोंद घ्यायची आहे. सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. गौरव याला काहीसा चेंडू समजला नाहीये. अष्टपैलू खेळाडू आहे गौरव. लांजा तालुक्यामध्ये नावाजलेला असा underarm box, underarm open, overarm क्रिकेटमध्ये उत्कृष्ट फलंदाजी गोलंदाजी करतो गौरव आपल्या अचलेश्वर ऋण संघाकडून. सुंदर फटका आणि या 4 धावा. किपरला चेंडू दिसला नाहीये, समजला नाहीये आणि या 4 धावा. सुंदर फटका मारलाय तो गौरव याने. संघाची धावसंख्या झाली 22. सुंदर चौकार, गॅप शॉट गौरव याच्या बॅटमधून.
3 चेंडू आणि धावसंख्या झाली आहे ती 26. पुन्हा एकदा नो चेंडू, नो चेंडू. पुन्हा एकदा गौरव स्ट्राईकला आणि हा वाईट चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण बाबा याच्याकडून आणि
झोका आला म्हणून.
सुंदर क्षेत्ररक्षण दशरथ यांच्या. पुन्हा एकदा संकेत लेफ्ट हँड फलंदाज.
अरे ये रा
सुंदर फटका होता पण तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलंय ते ठाणेश्वर निवोशी संघाच्या बॉलर नेम राज. वैयक्तिक पहिल्या संघासाठी तिसरा षटक घेऊन आलाय तो राज. हा वाईट, एक अतिरिक्त धाव. या एका अतिरिक्त धाव्याने संघाची धावसंख्या झाली ती 32. आणि हा नो चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण मिलिंद पाड्यार यांच्याकडून.
पाय उचल, पूर्ण पाय उचलला तुझा.
पूर्ण पाय उचलला.
दोन धावा काढल्या ना धावा,
आताचा एक नो चेंडू आणि 2 धावा अशा 3 धावा.
दोन धावा. ते खरं पाय भासतील ना ते काय काय.
सुंदर क्षेत्ररक्षण करतोय तो प्रशांत ठाणेश्वर निवोशी संघाकडून. पुन्हा एकदा आणि हा झेल उडालाय परंतु झेल सुटलाय मिलिंद कडून आणि एक धाव घेण्यात यश मिळाले आहे.
कॅच होती.
किती काढले तर तुला काल.
म्हणजे मी थांबलो, मी का नाही थांबलेला.
सुंदर फटका, तिथंच सुंदर क्षेत्ररक्षण, खूप सुंदर क्षेत्ररक्षण केलंय ते ठाणेश्वर निवोशी संघाकडून. राज पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर सुंदर गोलंदाजी करतो. आतापर्यंत सुंदर प्रदर्शन ठाणेश्वर निवोशी संघाकडून. सुंदर गोलंदाजी, सुंदर स्टॉप आणि निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा डॉट चेंडू.
हा गेला कशा हा डांबराच्या वाटवलेला.
बाबा आउट झाला.
बाबू ना तन्मेश आहे, ह्या सगळे खेळणार आहेत पाठी.
चैतन्य आणि इथे गौरव आउट होतोय. पुन्हा एकदा तन्मय आला आणि सुंदर क्षेत्ररक्षण दशरथ याच्याकडून.
ए डांबऱ्या.
गार पाहिजे. बर्फ टाका, बर्फ टाका सांगा ना तुम्ही.
सुंदर क्षेत्ररक्षण, एकच धाव मिळाली ती संकेत याला. पुन्हा एकदा तन्मय बॅटिंग मार्कवर. चैतन्य आणि हा फुलटॉस चेंडू तसाच षटकार मारला आहे तन्मय याने.
धावसंख्या झाली ती 40 आणि सुंदर गोलंदाजी राज या लास्ट ओव्हर टाकली होती ती राज आणि आता ओव्हर टाकतो तो चैतन्य. या दोघांकडून सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन ठाणेश्वर निवोशी संघासाठी. पुन्हा एकदा फलंदाज सुंदर क्षेत्ररक्षण बावा याचं चैतन्य याच्या गोलंदाजीवर एक धाव आणि या एका धावेने संघाची धावसंख्या झाली ती 41. आणि हा चौकार. षटक संपताय आणि 4 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 45. तो मिलिंद पड्यार आता अंडरआर्म बॉक्स खेळण्यासाठी ते सज्ज आहे. पहिला गोलंदाज षटक घेऊन आलाय तो गौरव.
बस कुठे गेला रे?
त्यांनी इकडे राज इथं, राज इथं, राज इथं राहायला इथं हा बघ मध्ये गॅप आहे इथे.
इकडे इकडे.
हा बाव, हा इथेच मारायचं गॅप. अरे मिया
हा गलीच्या दिशेने गेलेला चौकार. पहिल्या चेंडूवरती पहिला चौकार मारला आहे तो मिलिंद याने. त्याने त्याचं ध्येय, त्याने त्याचा माइंडसेट करून आलाय की आपल्याला हा सामना जिंकायचा आहे, या 46 धावा मारायच्या आहेत. पुन्हा एकदा रिव्हर्स शॉट आणि हा एक टप्पा चौका. सुंदर फलंदाजीचं प्रदर्शन करतोय मिलिंद ठाणेश्वर निवोशी संघाकडून.
बॉल घे राज.
सलग 2 चौकार मिलिंद याच्या बॅटमधून. पुन्हा एकदा गौरव याचा सामना करेल मिलिंद.
गौरव, ए गौरव.
ए बाहेर बाहेर,
थोडस फील्ड मध्ये चेंज केला आहे
ए बाहेर बाहेर, ए
आणि पुन्हा फील्ड सजवलंय ती. पण सुंदर फटका आणि सुंदर सलग 3 चौकार, सलग 3 चौकार मिलिंद याच्या बॅटमधून.
अरे त्याला बाहेर घे ना बाबा.
पुन्हा एकदा गौरव याचा सामना करेल मिलिंद. पुन्हा एकदा तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. नो चेंडू आणि या नो चेंडूवरती रनआउटची विकेट मिळाली मिलिंद याची. सुंदर फलंदाजी करत होता मिलिंद.
ए काय काय खुला आलाय.
केले मिलिंदने, बघूया. सुंदर फटका, तितकाच प्रदर्शन केलंय सुंदर फलंदाजीचा प्रशांत याने. हा चौकार आणि या 4 धाव्याने संघाची धावसंख्या झाली ती 13, 17.
का आता तुम्ही दोघे झाला म्हणून चारच आम्ही खेळायची तयारी होती. त्याचा विचार चौघेच बॉलिंग टाकणार, चौघेच बॅटिंग करणार.
मिलिंदाची जागा घेण्यासाठी आलाय तो त्याचाच भाऊ मकरंद. पुन्हा एकदा रिव्हर्स शॉट खेळण्याची आणि हा षटक संपतोय. षटक संपलाय आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस 17 धावसंख्या झाली ती ठाणेश्वर निवोशी संघाची.
त्याने काय विषय समजला का ना, समजला ना?
अरे काय त्या पोरांच्या नादाला लागतं. चुकून बसला मेला बिला ना, त्याचं काय बिघडणार नाही.
कोण कोण
आपण जाऊन आतमध्ये बसायची वेळ येणार.
मग ते त्याची मस्ती किती आणि त्याला प्रेमाने सांग, मी समजून सांगतो त्याला, झालं ना तू आता घरी जा.
सूरज ज्याचा सामना करेल मकरंद. पहिला चेंडू नो आणि या नो चेंडूवरती
त्याला मी समजून सांगतो,
मिसफील्ड अचलेश्वर रूण संघाचा खेळाडूकडून आणि हा चौकार मिळतोय तो
त्याला पोराने पाणी आहे, पोराने पहिला मारला मी गेल्यावर त्याला हा ती आहे ना,
मकरंद याला. पुन्हा एकदा मकरंद, सुंदर फटका, सुंदर प्लेसमेंट, गौरवचं तिथे सुंदर क्षेत्ररक्षण. एक धाव घेण्यात यश मिळाले मकरंद.
तुला कोणी सांगणार?
सूरज याचा पुढील चेंडू प्रशांत याच्यासाठी.
आत क्लिअर पण पाहिजे, आत पण पाहिजे.
सुंदर फटका, रिव्हर्स शॉट मारलाय आणि 4 धावा मिळाल्या आहेत. या 4 धाव्याने संघाची धावसंख्या झाली ती 27.
सर्वांनी 15 मिनिटं राहतो, तू गाडी घे, घरी जा, चुकी तुझी आई मान्य आहे ना, तू जा. आता ते समोर नवीन गाडी होती, त्या गाडीचं हे पण गेअर पण तुटला समजलं.
पुन्हा एकदा सुंदर फटका आणि सुंदर चौकार, कॅच होती परंतु रुण संघाचा
मी चालायला घरी जा नाही, मग त्याने त्या पोलीस स्टेशन वर गेला.
क्षेत्ररक्षक फक्त चेंडूकडे बघत राहिला आणि हा
कशा घेतला वाय?
आता पोलीस स्टेशन आपण आहे
चौकार मिळाला तो प्रशांत याला. सुंदर फलंदाजीचं प्रदर्शन करतो प्रशांत आपल्या संघासाठी.
संबंध काय? तुला मी वाचवलं प्रयत्न करतोय, तुला मारलं नाही असं 11 वाजता रात्री,
पुन्हा एकदा प्रशांत, पुन्हा एकदा पटकवला चेंडू आणि पुन्हा एकदा चौकार
तुला कोणी सांगला? तुला कोणी
आणि धावसंख्या झाली ती 35.
मला पोरच बोलले, पण खेळायला आली होती ना,
35 आणि 10.
तिथं आलो होतो खेळायला.
पुन्हा एकदा प्रशांत सामना करेल सूरज याचा आणि हा फटकवला चेंडू आणि हा षटकार. थोडीशी गडबड, थोडीशी घाई प्रशांत यांच्याकडून.
त्या गौरवने मारला आता नवीन गाडी, अरे किंचित त्या गौरवनी गाडी वय जाण्यात टाकला म्हणून पहिला विषय.
दुसरी विकेट पडते ती अचलेश्वर सॉरी ठाणेश्वर निवोशी संघाची.
मोठा माझा बांध आहे ना कुठचा मोठा नवीन घर बांधला ना बघ, हा भांडणं तिथं ना तिथं तिकडे वरच्या आडने आला म्हणून पोरानं काय केलं, गाड्या थांबवल्या आणि जाग्यावर तो पुरा येतो
मोठ्या बाबूचा तिथं भांडण झालं का?
या षटकातील शेवटचा चेंडू
आवटाटणे पोराने गाडी लावला. ती मोरी कुठची खालची खालची आहे ती मोरी, गौरव तिथे गाडी लावला.
आणि
परत त्याच्या गाडीचा ठोक.
प्रशांत याची जागा घेण्यासाठी येतोय तो दशरथ.
ना मला
नावाजलेला फलंदाज, गोलंदाज, एक उत्कृष्ट आयोजक क्रिकेट स्पर्धेचा
आई जवळ भांडणं काय मी आईला आलं येतात भारी
त्याला एवढा सांगतो, गाडी तुझी बंद पडली ती घरी घरी नेऊन सोडतो, गाडी तू सकाळी जाऊन घे.
आणि नेहमी ज्यांचं मार्गदर्शन आणि नेहमी आमच्यासोबत ज्यांचं बोलणं असतं ते दशरथ तांबे ग्राउंडमध्ये आलेत आणि शेवटचा चेंडू खेळतायत सूरज याचा.
आता पोरांचा फार 100% पोरं मारतात परत.
विजयाच्या दिशेने वाटचाल आहे आणि या वाटचालीमध्ये दशरथ किती भर टाकतात बघूया.
मी जातो ना
सुंदर चेंडू, एक टप्पा, चौकार. सुंदर टॅप मारला दशरथ याने. दशरथच्या बॅटमधून निघाला हा पहिला चौकार. पहिला चेंडू होती, पहिला चौकार.
हा येतोय का ना
दोन षटक समाप्ती. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 39. 2 गडी बाद 39.
सरळ लाईन मारायची स्टिकच्या समोर इकडे.
12 चेंडू आणि 7 धावा. Bowler name
पाठी रन नाही पाहिजे,
अतुल.
पाठी पण नाही, इथूनच पुढे पाहिजे होते.
हा तेच सांगतो
ती मधली नोची रेष आहे ना, तिथूनच पुढं.
आपली कधी आहे? हे झाले की लगेच.
हे यांच्याबरोबर निवशी बापेरे बरोबर.
राज राज पाठच राहा. हा
अतिघाई संकटात नाही म्हणतात ना, तसं झालंय. फुलटच चेंडू होता आणि मकरंद रिव्हर्स शॉट मारण्याच्या नादात यष्टीचीच झालाय. थोडीशी गडबड झालीये. 7 धावा हव्या आहेत. काही गरज नव्हती अशा रिक्स घेणाऱ्या शॉटची, परंतु घेतली आणि तो रिक्स महागात पडली आहे मकरंद याला.
पाठी पुढे फिल्टर
धाव बोल्ड आउट झालाय आणि मकरंदची जागा घेण्यासाठी आलाय तो बावा.
स्कोर देतो म्हटला नाही, पण बॅटिंगला नाही, फिल्डिंगला.
का बॅटिंगला जाणार
मरू दे, फिल्डिंगला दिला नाही तरी बॉल 6 जण
अरे आपल्या तर यायला पाहिजे होती चौघ.
मग.
आणि नो चेंडू
चला जाऊया आपण, मला जायचं.
आणि सुंदर असा चौकार या 4 धाव्यांनी आणि ही नोची एक धावा, अशा 5 धावा. 5 धाव्यांनी झाले ती धावसंख्या 44. जिंकण्यासाठी फक्त 2 धावांची गरज आणि हा अतिरिक्त वाईट चेंडू,
बॉल बाहेर आला ना.
नो चेंडू आणि.